नमस्कार, मी swara. आज तुम्हाला कांद्याचे सॅलड बनवून दाखवते घरच्या घरी. उन्हाळ्याचे दिवस आहे, नक्की करून बघा, आवडेल. आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि त्यामध्ये कांद्याचे सॅलड नक्की घरामध्ये करून पहा. हॉटेलमध्ये तुम्ही खाताच तशाच प्रकारे मी इथे बनवून दाखवते. आणि सॅलड किती लोकांसाठी बनवायचं त्यानुसार ठेवा. इथे मी कांदे घेतलेले आहेत, व्हाईट कलरचे मिळाले मला म्हणून घेतले मी. आणि हे एक लालसर. आता हे आपल्याला रिंग शेपमध्ये कट करून घेते मी. आता हे कट करून घ्यायचे हे असे. आता या ठिकाणी साल काढून मी कट करून घेतलेले आहे. आता हे एकमेकाला आतमध्ये असे चिटकलेले असतात, हे मोकळे करून घ्यायचे बघा. आणि या ठिकाणी मी पांढऱ्या कांद्याचा जास्त वापर केलेला आहे. दोन कांदे मी जास्त घेतले पांढरे आणि रेड कलरचा एकच घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कांद्याचा वापर करा. इथे मी बर्फ घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. थंडच पाण्याचा वापर करायचा आहे यामध्ये. आणि त्यामध्ये कांदा आणि कांदा दहा मिनटं यामध्ये असा ठेवायचा आहे. दहा मिनटं झालेली आहे. आता कांदा काढून घेते मी. आता दुसरं भांडं सेपरेट घ्यायचं. आता त्यामध्ये टाकते मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून, चाट मसाला आहे थोडासा, काळी मिरी पावडर आहे, चवीनुसार मीठ. यामध्ये काळ्या मिठाचा वापर केला तरी चालेल. आणि लाल तिखट. आता छान एकजीव करून घेते किंवा हाताने घेतले तरी चालेल. आणि एक चमचा लिंबाचा रस. जेवणासाठी तोंडी लावायला नक्की करून बघा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, जवळून दाखवते. गरज नाही हॉटेलमध्ये जाण्याची, घरच्या घरी बनवू शकता दहा रुपयामध्ये. यामध्ये तुम्ही काळी मिरीचा थो जास्त वापर करू नका, कारण आपण चटणी पण वापरलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारे नक्कीच हे सॅलड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.